नमस्कार, मी प्रियंका आपल्या चॅनलवर सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर थोड्याच दिवसात बाप्पा येत आहेत, त्यांचा आवडीचा प्रसाद म्हणजे उकडीचे मोदक. तर उकडीचे मोदक तर सर्वजणच बनवतात, पण यामध्ये आपण वेगळेपणा काय करू शकतो हे सर्वजण शोधत असतो. अशाच पद्धतीने आज मी चार वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये उकडीचे मोदक बनवलेले आहेत, तेही तांदळाची पिठी न वापरता. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला कुठला फ्लेवर जास्त आवडतोय हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपले हे मोदक कसे झालेत हे मला नक्की कमेंट करायला विसरू नका. आणि आवडला असेल तर जाता जाता सबस्क्राईब नक्की करून जा. तर इथं पाहू शकता प्रत्येक मोदक आपण जर फोडला तर तो असा वेगळ्या फ्लेवरचा आला पाहिजे. अशा पद्धतीने आज मी ही रेसिपी बनवली आहे. मला एवढे सुबक कळीदार असे मोदक बनवता येत नाहीत, पण जशा पद्धतीने मला बनवता येतील तसे मी बनवलेत आणि यामध्ये फ्लेवर्स मी चार वेगवेगळे ॲड केलेले आहेत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण तांदळाची पिठी वापरत नाही, तर काय करायचे, इथं मी एक वाटीभर तांदूळ घेतलेले आहेत. हे अंदाजे दोनशे ग्राम असतील वजनाने. तर मोदकाला तांदूळ घेताना कधीही पॉलिशवाला तांदूळ वापरायचा नसतो, तो रॉ आणि रफ असावा एवढं काळजी घ्यायची आहे. फक्त नवीन असावा. आंबेमोहर किंवा बासुमती, इंद्रायणी हे तांदूळ तर वापरले जातात. यासोबतच जे आपले घरगुती स्वतःच्या घरी बनवलेले जे तांदूळ असतील ते तुम्ही याला वापरू शकता. जे आपल्या शेतात पिकलेले तांदूळ असतात ते तर खूप चांगले, खूप उत्तम. तर इथं मी जे आपण डोशासाठी तांदूळ वापरतो ते वापरलेले आहेत. जाडे तांदूळ घ्यायचेत कधीही मोदक बनवण्यासाठी. तर ते तांदूळ मी एक वाटीभर घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि यामध्ये पाणी घालून हे आपल्याला कमीत कमी दोन तास तरी भिजायला ठेवायचेत. तर तोपर्यंत मी इथं दुसरं काम करते. तर आज आपण वेगवेगळ्या फ्लेवर्सचे मोदक बनवतोय, त्यासाठी इथं मी आज आंबा फ्लेवरचे मोदक बनवणार आहे. तर इथं मी दोन डब्यामध्ये आंबा आंब्याचा पल्प जो आहे तो मे महिन्यामध्येच काढून ठेवलेला होता. तर हे छोट्या डब्यामध्ये मी मोदक बनवण्यासाठी ठेवलेला होता आणि मोठ्या डब्यामधला आहे तो गणेश चतुर्थी दिवशी बनवायचा आहे. तर इथं पाहू शकतो आपण हा फ्रीज झालेला आहे, तर तो मी नॉर्मल होण्यासाठी ठेवला आहे. तोपर्यंत आपले तांदूळ आहेत ते छान भिजून येतात. काळजी घ्यायची, तांदूळ आपले जास्तीत जास्त तीन चार तास भिजले तरीही चालतील, असं काही हरकत नाही की खराब होतील असं. किंवा आपण झोपते वेळेला जर तांदूळ भिजू घातले आणि सकाळी मोदक बनवायचे असतील तरीही आपले तांदूळ छान असे भिजून येतात. तर इथं मी एक वाटी तांदळाला आणखीन एक वाटी पाणी घेतले, त्यातलं थोडं पाणी घालून हे तांदूळ जे आहेत ते छान फाईन बारीक असे वाटून घेतलेले आहेत. तुमचे जर तांदूळ असे वाटले नसतील तर एकदा पुरणाच्या चाळणीने ते गाळून घ्या. आणि इथं आता मी एक वाटी भरून पाणी ठेवलेलं आहे उकडीसाठी. म्हणजे काय केलंय, एक वाटी पाणी मी पूर्ण घेतलेलं होतं, त्याचं आणखीन थोडं म्हणजे सव्वा वाटी पाणी मी इथं पूर्ण दळण्यासाठी आणि उकड काढण्यासाठी वापरलेलं आहे. तर त्यामध्ये चवीनुसार मीठ, साखर आणि थोडंसं तूप घातलेलं आहे. आणि हे आता पाण्याला उकळी आलेली आहे. गॅस कमी करायचा आहे किंवा बंद करायचा आहे.
आणि यामध्ये जे आपलं वाटलेलं मिश्रण आहे मिक्सरमधलं तांदळाचं ते घालून घ्यायचं आहे आणि हे छान एकजीव असं मिक्स करायचं आहे. तर गॅस शक्य तेवढा लो किंवा बंदच असावा, म्हणजे हे काम आपलं करणं सोपं जातं. मी इथं गॅसची फ्लेम एकदम स्लो करून ठेवलेली आहे. तर इथं पाहू शकता अशा पद्धतीने हा व्हिडिओ मी फास्ट केलेला आहे, त्यामुळे हे असं दिसते. पण जेवढं शक्य होईल आपल्याला तेवढं हे असं आपल्याला मिश्र करत मिक्स करत जायचं आहे आणि हे मिश्रण छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर जशी जशी खालून याला वाफ लागत जाते तसं तसं हे मिश्रण घट्ट होत जातं. त्यासाठी काळजी घ्यायची की गुठळ्या होऊ नयेत. जशा प्रकारे आपण कुरडया बनवताना चीक हाटतो तशाच पद्धतीने हे आपल्याला हाटून घ्यायचे. तर पाहू शकता छान असा शक्य तेवढं तर नॉनस्टिक भांड्याचा यूज करा, नसेल तर स्टीलच्या भांड्या बन मध्ये बनवलं तरी चालतं, पण चिटकण्याची थोडी शक्यता असते, त्यामुळे शक्य तेवढं तर नॉनस्टिक भांड्याचा वापर करा. तर हे असं एक दोन मिनिट छान असं मिक्स करत जायचं आहे आणि यात ज्या गुठळ्या झालेल्या असतील शक्य तेवढ्या तर तर त्या अशा पद्धतीने फोडत जायच्यात. असं तर आपण छान मिक्स केलं तर गुठळ्या होत नाहीत, त्यासाठी एकदम फास्ट आपल्याला मिक्स करत राहायचे. तर छान असा याचा गोळा जो आहे तो तयार होतो. यावरती झाकण ठेवायचं आहे आणि हे दोन मिनिट वाफ येऊ द्यायचे आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तुम्ही जर गॅस बंद केला असेल तर चालू करून तो स्लो फ्लेमवरती दोन मिनिट ठेवा आणि नंतर गॅस बंद करा आणि एक पाच मिनिट हे कढाईमध्ये असंच ठेवून द्यायचे. पाच मिनिटानंतर याचं झाकण काढायचे आणि हे पीठ आता आपल्याला मळण्यासाठी काढून घ्यायचे. तर इथं मी एका ताटामध्ये हे पीठ काढून घेतलेलं आहे. पीठ गरम गरम असतं तोपर्यंतच आपल्याला मळायचे. कुठल्याही तांदळाचं पीठही जरी आपण वापरली तरीही आपण तसंच मळतो, तर तशाच पद्धतीने हे आता मळून घ्यायचे. तर इथं पाहू शकता छान घट्ट असा गोळा आपला तयार झालेला आहे. गरम आहे म्हणून तो स्मॅशरनी मळायचा आहे. सुरुवातीला स्मॅशरनी छान याच्या गुठळ्या ज्या असतात, घट्टपणा असतो तो फोडून घ्यायचा आहे आणि नंतर पाण्याचा हात घेत घेत हे आपल्याला एक पाच मिनिट ते सात मिनिट हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपले मोदक छान सुबक होतात आणि ते नंतर फाटत नाहीत किंवा वाफवल्यानंतर ते उमलत नाहीत. त्यासाठी इथं आपल्याला हे जे पीठ आहे ते मळून घेणं म्हणजे चांगल्या पद्धतीने मळणं हे खूप गरजेचं आहे. आणखीन काही गुठळ्या झाल्या राहिल्या असतील म्हणजे घट्ट पीठ शिजलं तेव्हा, तर ते अशा पद्धतीने आपल्याला हाताने फोडून घ्यायच्यात. ही स्टेप करणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे याला आपल्याला थोडा वेळ लागतो. तर तिथं पाहू शकता छान असं मऊसूद आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर आता आपण सारण बनवून घेऊयात. सारण हे सिंपलच आहे पण त्यामध्ये फ्लेवर्स ॲड आहेत. तर इथं मी तूप घातलेलं आहे थोडंसं पॅनमध्ये आणि यामध्ये नंतर खसखस घालायचे. तुम्हाला जर आवडलं तर ड्रायफ्रूट्स घाला, पण आज मी याच्यामध्ये वेगळे वेगळे फ्लेवर्स केलेत त्यामुळे मी इथं ड्रायफ्रूट्स घातलेले नाहीत. तर खसखस घालायचे, हलकीशी खसखस लगेच तुपामध्ये तळून येते, त्यासाठी याला जास्त वेळ फ्राय करायचं नाही आहे. आणि लगेच यामध्ये आपला जो खोवून ठेवलेला नारळ असतो तो घालायचा आहे आणि हे छान असं परतून घ्यायचं आहे. हा नारळ घालून हलकंसं आपल्याला याला एक मिनिटभर परतायचं आहे, म्हणजे छान कोरडं आपलं हे सारण तयार होतं. म्हणजे पुढचे फ्लेवर्स ॲड केले तरीही हे पातळ होत नाही किंवा खराब होत नाही, म्हणून हलकंसं याला परतून घ्यायचे. आणि नंतर यामध्ये मी साखर घातलेली आहे. नॉर्मली जे आपण उकडीचे मोदक बनवतो त्यामध्ये गूळ घातलेला असतो, पण यामध्ये फ्लेवर्स ॲड केले त्यामुळे मी इथं साखर घातलेली आहे. गुळामुळे टेस्ट जी आहे सारणाची ती बदलू शकते, म्हणून मी इथं साखरेचा वापर केलेला आहे. थोडीशी साखर घातली मी इथं दोन तीन चमचे आणि ही साखर छान मेल्ट होईपर्यंत हे आणखीन दोन तीन मिनिट छान आपल्याला परतून घ्यायचे. तर साखर वापरल्यामुळे याचे जे आपले पुढचे फ्लेवर्स आपण ॲड करणार आहोत ते फ्लेवर्स ओरिजिनल येतात, त्यामुळे हे इथं साखर घातलेली आहे मी. तर चला इथं पाहू शकता का, तर आम्ही आता पुढच्या सो किती हे किती लांब घ्यायचं आहे त्यासाठी मग हे घेऊन तुम्ही चार, तर आता एक सब सगळ्यात पहिलं तर तिथं थोडं होतं त्याच्यात जे त्याची खडी आंब्याची जी होती ती घालायची थोडीशी आणि त्यामध्ये मग आणखीन घालून हे छान तीन चार मिनिट परतायचं आहे आणि हे शिजू द्यायचं आहे आणि मग छान करून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता छान असं हे थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला याची हे करायचं आहे, मोदक करायचा आहे. तर छान असं आपल्याला पाहिजे तेवढं पीठ याच्यातलं काढून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला मोदक बनवायचे. तर जसं मागे पुढे झालेलं आहे याचं बनवताना, पण जसं मला काय बोलतात त्याला सारण भरताना जे जे क्रम मिळाला तशा पद्धतीने मी इथे लावलेलं आहे. तर इथं पाहू शकता छान असं आपलं हे जे काय बोलतात त्याला पातूळ पातोळा जो होतो तो इथं तयार झालेला आहे, पात्री त्या पाती त्याची. तर खूप छान अशी पाती बनते, जराही तुटत नाही, फाटत नाही, काय होत नाही. तर खूप मस्त अशी पाती तयार होते. तर ती पाती झाल्याच्या नंतर जे आपलं आंब्याचं सारण आहे बनवलेलं ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता छान असं आंब्याने आंब्याच्या सारणाने सारण भरून घेतलेलं आहे आणि छान हे आपल्याला पाहिजे तसं बंद करून घ्यायचं.
तर छान असं आपलं सारण तयार होतं, थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर मग हे हळूहळू अशा पद्धतीने बंद करून घ्यायचं आहे. प्रत्येक मोदकाचं वरचं जे शिल्लक असेल ते काढून घ्यायचं आहे. खूप मोठा गोळा होऊ नये याची दक्षता घ्यायची. तर पाहू शकता आंबा मोदक तयार आहे. खूप जास्त भांडी आपल्याला घाण करायचे नाही, त्याच्यामधलं सारणातले बाकीचे तीन हिस्से मी बाजूला काढून ठेवले होते आणि एका हिश्श्याचं आंब्याचे मोदक बनवले होते. तर त्याच्यातलं थोडं थोडं सारण घ्यायचं आहे आणि वेगवेगळे फ्लेवर्स ॲड करायचे. तर आता काल आपण मोदक बनवले होते पान फ्लेवरचे, त्यात त्यात पण मी सांगितलं होतं की याच्यातलं सारण मी थोडंसं ठेवलं आहे आणि त्याचा दुसरा व्हिडिओ येणार आहे. तर ते फ्लेवर घातलेलं आहे आणि सोबत आपलं न नारळ आणि साखर घातलेलं अगोदर ते होतं. हे हलकंसं परतून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. प्रत्येक सारण हे थंड करून नंतरच वापरायचं आहे. तर इथं पाहू शकता पीठ घ्यायचं आहे, त्याचे छान असं मळून घ्यायचं आहे हातावरती आणि आपल्याला पाहिजे तशा कळ्या पाडून घ्यायच्यात. तुम्हाला किती पाडता येतात, सुबक मोदक करता येतात त्यानुसार सारण भरायचं आहे. छान असं भरून सारण घालायचं आहे त्यामध्ये आणि बंद करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मस्त असे दोन फ्लेवरचे आपले मोदक जे आहेत ते तयार झालेले आहेत. तर इथे पाहू शकता खूप छान असे मोदक याचे बनलेले होते आणि न दळता न पिठाचा वापर करता ते बनवले होते, ते तर खूप छान होते. हलकासा मोदक फाटला होता म्हणून मी वरतून त्याला पीठ चिटकवलं तर खूप छान झालं. आता आपली तिसरी फ्लेवर बनवण्याची पद्धत इथं आहे. तर तिसऱ्या फ्लेवरमध्ये थोडंसं खोबरं घेतले त्याच्यातलंच आणि यामध्ये गुलकंद घालायचे. मग हे गोड असतं म्हणून अगोदरच मी साखर जी आहे ती थोडीशीच घातलेली आहे, खूप जास्त घातलेली नाही साखर. तर गुलकंद जेवढं खोबरं असेल त्याच्यानुसार घालून घ्यायचं आहे, तुम्हाला किती आवडेल असं. आणि हे छान असं एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. कोणतंही सारण बनवताना गॅसची फ्लेम जी आहे ती लो ठेवायची, कुठल्याही याच्यात हाय फ्लेम करायची नाही आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता खोबरं आणि हे गुलकंद जे आहे ते एक जीव छान असं मिक्स झाले. तर आता आपण याचे मोदक बनवून घेऊयात. यासाठी मी कुठल्याही म्हणजे वेलची ते काही ॲड केलेलं नाही आहे सारणामध्ये सुरुवातीला, कारण आपण वेगवेगळ्या फ्लेवरचे मोदक बनवतोय त्यासाठी गरज नाही आहे वेलची जायफळ कशाचीच. तर इथेही सेम पद्धतीने आपल्याला पिठाचं पारी घेऊन त्याचा मोदक बनवून घ्यायचा आहे. सारण जे आहे ते छान असं भरून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने मोदक जो आहे तो मस्त असा बंद करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला जशा पद्धतीचे मोदक आवडत असतील लहान मोठे तसे तुम्ही यामध्ये बनवू शकता. हे मोदक तुम्हाला असे हातावर बनवता येत नसतील तर साच्यानेही तुम्ही हे बनवू शकता. साच्यामध्ये पीठ घालायचं आणि ते दाबायचं सगळीकडून आणि नंतर मग हे सारण त्यामध्ये घालून वरतून बंद करायचं.
तर तीन झालेत. आता आपला चौथा प्रकार आहे. मी इथं डार्क चॉकलेट कट करून घेतले, त्यामध्ये भाजून ठेवलेला नारळ घालायचा आहे जो आपण परतून ठेवलेला होतो, आणि एक चमचा भरून कोको पावडर घेतलेली आहे, हे घालायचे आणि छान एकजीव होईपर्यंत हे मिक्स करायचे. याला गरम करायची गरज नाही आहे, कारण चॉकलेट ते आहे ते जळू शकतं पॅनमध्ये टाकल्याच्या नंतर, म्हणून हे फक्त असंच प्लेटमध्ये मिक्स करून घ्यायचे. खूप छान आणि खूप मस्त मोदक होतात. जरूर एक वेळेला ट्राय करून पहा, तुम्ही कधी बनवलं नसेल तर नक्की अशा पद्धतीने बनवून पहा. तर इथं आपलं सारण जे आहे ते तयार आहे. तर आता आपण मोदक बनवायला घेऊयात लगेच. तर जसे जसं क्रम होता तसं तसं मी इथं दाखवलेलं आहे. तर हे एक माझं छान असं अकरा पाकळ्याचा मोदक तयार झाला होता, त्यामुळे मी खूप खुश होते. पहिल्यांदाच असा अकरा पाकळ्याचा झालता, नाहीतर सात आठ नऊ दहा अशा पाकळ्याचा माझा मोदक तयार होतो. तर हा मस्त असा अकरा पाकळ्याचा झाला होता. यामध्ये छान असं सारण घालून घ्यायचे, तर तुमच्या आवडीनुसार सारण घालायचे, तुम्हाला कमी जास्त किती आवडतं ते. आणि हे छान असं हलक्या हाताने बंद करून घ्यायचे. आणि प्रत्येक मोदकाचा हा शेंड्याचा भाग जो आहे तो एक्स्ट्रा असा काढून घ्यायचा आहे, कारण आपला प्रत्येक ठिकाणचं जे जमा झालेलं असतं तो इथे खूप पीठ तयार होतं, त्यामुळे शक्य तेवढं तर शेंड्यामधून काढून घ्या प्रत्येक वेळेला. तर छान सुबक असा हा मोदक तयार झालेला आहे. तर पाहू शकता खूप मस्त असा मोदक तयार झालेला आहे. तर चला इथं मी सर्व मोदक जे आहेत ते बनवून घेतलेले आहेत. चार वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये आज मी मोदक बनवलेले आहेत. तुमच्याकडे कुठला फ्लेवर अवेलेबल असेल, कुठला तुम्हाला आवडत असेल तर तशा पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि अशा पद्धतीने जेवढे बसल सारण तेवढं मी इथं घालून घेतलेलं आहे. तर एक वाटी तांदळामध्ये माझे इथे एकोणीस मोदक बनवून झालेले आहेत. तुम्हाला जर एकवीस करायचे असतील तर आणखीन थोडंसं मूठभर तांदूळ घ्या, तर आणखीन दोन मोदक इथं बनवून तयार होतील. तर चला आता आपल्याला हे मोदक वाफवून घ्यायचे आहेत. तर मी इथे चाळणी घेतलेली आहे, त्याला तेल लावायचे आणि यामध्ये मोदक जे आहेत ते वाफवायला ठेवायचे आहेत. पण मी एक इथं सांगते, मला यामध्ये केळाचं पान ठेवायला आवडत नाही. हे माझं पर्सनल मत आहे, तुम्हाला किती पटतंय हे मला नक्की कमेंट करा. कारण या चाळणीच्या वेजामधून जी वाफ मोदकाला डायरेक्ट लागते तशी केळाचं पान ठेवल्यानंतर डायरेक्ट ती वाफ वर येत नाही, ती कडेकडेने यायला खूप वेळ लागतो आणि तसे मोदक उकडण्यासाठी खूप वेळ लागतो. म्हणून शक्य तेवढं तर मी या चाळणीमध्ये मोद-, केळाचं पान ठेवायचं टाळते आणि अशा पद्धतीने डायरेक्ट फक्त मोदक ठेवते. तर इथं मी मोदक ठेवलेले आहेत, बाकी शिल्लक राहिलेले मोदक आता एवढे आमच्या घरच्यांना तर संपणार नाहीत पूर्ण उकडवलेले. तर मी इथं काय करते, जे शिल्लक राहिलेत ना ते का असे पार्सलचे डबे तर आपल्याला घरी येतात जातातच हमेशा, त्यामध्ये इथं घालून ठेवते आहे आणि हा फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचा आहे. आणि जेव्हा आपल्याला खायचं असेल तेव्हा बाहेर काढून नंतर हे वाफवून घ्यायचे. तर इथे शिल्लक राहिलेले मोदक मी अगोदर बाजूला ठेवून देते. तर मोदकासाठी वाफवण्यासाठी पाणी इथं मी ठेवलेलं होतं अगोदरच, त्यावरती चाळणी ठेवलेली आहे, झाकण ठेवायचं आहे आणि एक सा सात आठ किंवा दहा मिनिट हे मोदक छान असे वाफवून घ्यायचे. असे तर सात ते आठ मिनिटामध्ये छान असे वाफवून होतात, पण तुमचे जास्त क्वांटिटी असेल तर तुम्ही थोडं दहा मिनिट ठेवा याला वाफवण्यासाठी. तर इथं पाहू शकता छान असे आपले मोदक वाफवून तयार आहेत.
खूप मस्त दिसतात. ठेवल्यापेक्षा वाफवल्यावर नंतर खूप छान आणि एकजीव झालेले असे दिसतात मोदक. सुरुवातीला आपल्याला जेव्हा आपण बनवतो तेव्हा असं वाटतं ते तुटल्यासारखे आहेत, पण जेव्हा वाफवून होतात तेव्हा खूप मस्त तयार होतात. तर हे काढून थोडेसे थंड होऊ द्यायचेत, लगे लगे गरमागरम काढायचे नाहीत. हलकेसे एक पाच ते दहा मिनिट वेळ असेल तर नक्की थंड व्हायला ठेवून द्या. त्यानंतर इथं पाहू शकता एकदम हलक्या हाताने सहज हे मोदक निघून येतात. तर अशाच पद्धतीने आपले मोदक तयार आहेत. तर चला इथं आता तूप घेतलेलं आहे मी, कधीही साजूक तूप घालून मोदक खायचेत, खूप मस्त चव लागते. आणि त्यानंतर आपले जे मोदक आहेत ते ठेवून घ्यायचेत. तर मोदक वाफवल्याच्या नंतर आपल्याला समजतही नाही की कुठला फ्लेवर आहे तो, आणि मोदक फोडल्याच्या नंतर आतमध्ये असा वेगळा फ्लेवर निघाला तर किती मस्त वाटतं. त्यासाठी इथं अशा पद्धतीने आज मी वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये आणि सोप्या पद्धतीने मोदक जे आहेत ते बनवून दाखवलेले आहेत. तर छान असे वाफवून थंड होऊन आपले मोदक इथे तुपासोबत गणपती बाप्पाला प्रसाद दाखवण्यासाठी मी इथे छान असे बनवून घेतलेले आहेत. आता हे मोदक मी बनवले त्यामुळे मला समजले की यामध्ये चॉकलेट आणि आंबा मोदक तेवढं मला समजलं फक्त कलरवरून, बाकी दोन मोदक तर कुठल्या फ्लेवरचे आहेत हे आतमध्ये फोडून बघितल्याशिवाय समजत नाहीत. तर चला आजची आपली मोदकाची रेसिपी इथं बनवून तयार आहे. कशी वाटली कमेंट नक्की करा. आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यामध्ये माझ्या काही चुका असतील तर तेही मला नक्की कमेंट करा, म्हणजे मीही माझा व्हिडिओ सुधारण्याचा प्रयत्न करेन. आणि अशाच पद्धतीने आपण तर वर्षभर भरपूर काय काय खात असतो, बाप्पा एकदाच येतो, त्याला नक्की बनवून घाला.